शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. या दोन जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम थेट खात्यात जमा होण्यास सुरुवात. मित्रांनो, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणारा व्हिडिओ होणार आहे. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पर्यंत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाणून घ्या आता व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती.
शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी सुरू झालेल्या नुकसान भरपाईची प्रक्रियेची सविस्तर माहिती तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू झालेली थेट बँक खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया, पेमेंट स्टेटस ऑनलाईन कसे तपासायचे, पैसे खात्यात न आल्यास त्यामागची संभाव्य कारणे, आधार लिंक असलेले खाते कसे तपासायचे, तसेच त्रुटी असल्यास आढळल्यास काय उपाय करायचे, हे सर्व मुद्दे सविस्तर, सोप्या आणि स्पष्ट मराठी भाषेत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. मागील हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, ज्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले होते. अनेक भागामध्ये उभ्या पिकांचे नुकसान झाले, शेतामध्ये पाणी साचले, काही ठिकाणी पिके सडून गेली तर काही ठिकाणी पूर्णपणे पिके नष्ट झाली. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया अधिकृतपणे सुरू झाली आहे. ही मदत शेतकऱ्यांना पुढील शेती हंगामासाठी बियाणे, खते, औषधे आणि इतर आवश्यक खर्च भागवण्यासाठी मोठा आधार देणार आहे. तर नुकसान भरपाईची रक्कम direct benefit transfer D B T प्रणालीद्वारे थेट पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जात आहे. या प्रणालीमुळे मध्यस्थांची गरज राहत नाही आणि पैसा थेट लाभार्थ्यापर्यंत सुरक्षितरित्या पोहोचवतो. मात्र सध्या अनेक शेतकऱ्यांच्या मनात एक मान्यता प्रश्न आहे की आमच्या गावातील काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले आहेत, पण आमच्या खात्यात अजून आले नाही नाहीत. अशा परिस्थितीत पेमेंट स्टेटस तपासणे अत्यंत महत्त्वाचे ठरते, कारण त्यामुळे पैसे अडकले आहेत की नाही आहेत की प्रक्रिया सुरू आहे हे स्पष्टपणे समजून समजू शकते. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आता बँकेत किंवा तहसील कार्यालयात वारंवार चकरा मारण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवर किंवा संगणकावर संगणकावर घरी बसून पेमेंट स्टेटस ऑनलाईन तपासू शकता. यासाठी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत डायरेक्ट अधिकृत पोर्टलवर भेट द्यावी लागेल. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला एक इनपुट बॉक्स दिसेल, ज्यामध्ये तुमचा व्ही के नंबर टाकावा लागेल. हा व्ही के नंबर तुम्हाला तुमच्या भरपाईसाठी अर्ज करताना देण्यात आलेला विशिष्ट अर्ज क्रमांक असतो. तो नंबर अचूक टाकल्यानंतर सब सबमिट बटनावर क्लिक केल्यावर तुमच्या अर्जाची संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसेल, ज्यामध्ये तुमचे नाव, गाव, तालुका, नुकसानचा नुकसानाचा प्रकार आणि पेमेंट स्टेटस याचा समावेश असतो.
तर शेतकरी मित्रांनो, पेमेंट स्टेटस तपासताना तुम्हाला वेगवेगळे स्टेटस दिसू शकतात. जर सक्सेस असेल तर स्टेटस दिसते दिसेल तर तुम नुकसान भरपाईची रक्कम तुमच्या बँक खात्यात यशस्वीरित्या जमा झाली आहे. याचा अर्थ होतो की पेंडिंग असेल दिसे असे दिसेल असेल तर तुमचे पेमेंट प्रक्रियेत आहे आणि काही दिवसात पैसे जमा होण्याची शक्यता असते. मात्र जर रिजेक्ट असे स्टेटस दिसेल तर तुमच्या अर्जामध्ये किंवा बँक खात्यात खात्याच्या तपशीलमध्ये काही तांत्रिक त्रुटी असल्याची शक्यता आहे, जसे की आधार लिंक नसणे, नावामध्ये फरक नसणे किंवा केवायसी अपूर्ण असणे. काही वेळा असे घडते की शेतकऱ्यांचे अर्ज अर्ज करताना एक बँक खाते दिलेले असते, परंतु आधार कार्डशी लिंक असलेले खाते किंवा खाते असते आणि त्यामुळे नुकसान भरपाईची रक्कम त्या आधार आधारशी लिंक खात्यात जमा होते. उदाहरणार्थ, काही शेतकऱ्यांचे आधार कार्ड पोस्ट ऑफिस बँक खाते बँक किंवा एस बी आय खात्याशी लिंक असते आणि पैसे त्या खात्यात जमा होतात. त्यामुळे तुमचे आधार कोणत्या बँक खात्याशी लिंक आहे हे तपासणे अत्यंत गरजेचं आहे. यासाठी तुम्ही नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आधार सीडिंग स्टेटस तपासू शकता, ज्यामुळे तुमचे बँक पैसे कोणत्याही खात्यात जमा झाले आहे ते स्पष्ट होईल. नुकसान भरपाईची रक्कम अडकण्यामागे काही सामान्य कारणे असू शकतात. ई के वाय सी अपूर्ण असणे, बँक खाते आधार कार्डशी मॅप नसणे, सातबारा उतारा आधार कार्ड आणि बँक पासबुकवरील नावामध्ये फरक असणे किंवा तांत्रिक त्रुटी असणे ही प्रमुख कारणे आहेत कारणे ठरू शकतात. असे त्रुटीमध्ये तुमचे पेमेंट रोखले जाऊ शकते किंवा विलंब होऊ शकतो. जर तुम्हाला पेमेंट पेमेंट स्टेटसमध्ये पेंडिंग किंवा रिजेक्ट असे दिसत असेल तर तातडीने आपल्या बँक बँकेत जाऊन आधार सीडिंग पूर्ण करून घ्यावी, तसेच के वाय सी अपडेट करून घ्यावी. एस एस व्ही याशिवाय तुम्ही तुमच्या गावातील कृषी सहाय्यक किंवा संबंधित सरकारी अधिकाऱ्यांशी संपर्क साधू साधून आवश्यक मार्गदर्शन घेऊ शकता, जेणेकरून तुमची अडचण अडचण लवकरात लवकर सोड सोडवली जाईल आणि नुकसान भरपाईची रक्कम वेळेत तुमच्या खात्यात जमा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्याकडे महत्त्वाची अपडेट समोर आली होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता भेटूया.